नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता काव्य ही पार्थसाठी त्याच्या आवडती सिलेमन कॉफी बनवते आणि पार्थला ती आणून देते आणि म्हणते की पार्थ, ही तुमची आवडती कॉफी. तेव्हा आता पार्थ कॉफीचा एक घोट पितो आणि म्हणतो की इतकी घाणेरडी कॉफी आजपर्यंत मी माझ्या आयुष्यात कधीही प्यालेली नाही. ते ऐकून काव्याला धक्का बसतो, कारण काव्या कशी रिॲक्ट होते हे पार्थला आता बघायचं असतं. आता पार्थने ओळखलेलं असतं की काव्या ती प्रेमात पडलेली आहे म्हणून म्हणून तो मुद्दाम हे सर्व बोलतो. त्यानंतर मात्र आता नंदिनी पेपर्स वाचत असते आणि त्यामध्ये तिला आनंद निवास विषयीची नोटीस दिसते. तेव्हा नंदिनीला समजते की आनंद निवासचं ऑप्शन होणार आहे म्हणून. तेव्हा ती लगेच आता जीवाकडे जाते आणि जीवाला हे सर्व विचारते की हे सर्व काय आहे, म्हणजे आनंद निवासबद्दल हे सर्व अगोदर होणार होतं हे तर तुम्हाला माहिती होतं तर. तेव्हा जीवा म्हणतो की हे पद आता आपल्या आयुष्यापेक्षा म्हणजे जो काही आता आयुष्यात काय बदल होणार आहे या कागदाच्या तुकड्यापेक्षा त्याला काही किंमत, म्हणजे या कागदाच्या तुकड्याला काही किंमत नाही. जे काही होणार आहे तर ते अगदी आनंदाचा क्षण तुझ्या नंदिनी आयुष्यामध्ये येणार आहे, तुझा आनंद निवास तुला परत मिळणार आहे. त्यामुळे मात्र आता तू ह्या कागदाच्या तुकड्यावर विश्वास ठेवू नको, तो आपलं भविष्य नाही ठरू शकणार. तेव्हा आता प म्हणजे आनंद निवास विषयी जे आता होणार आहे तर नंदिनीला शेवटी जीवा आनंद निवास कसा मिळवून देतो आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद परत कसा आणतो हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.